वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी MAHARASHTRA राज्यामध्ये ईव्हीएम विरोधात स्वाक्षरी मोहीम अभियान राबवले असून त्या अनुषंगाने बाळापूर शहरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जयस्तंभ या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम अभियान राबविण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात ईव्हीएम विरोधात MAHARASHTRA राज्यात दिनांक 3 ते 16 डिसेंबरपर्यंत स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले असून बाळापूर शहरात आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्वाक्षरी अभियान जयस्तंभ या ठिकाणी आयोजित करण्यात आले. या स्वाक्षरी अभियान मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले. यावेळी माजी आमदार नातिकोद्दीन खतीब, माजी नगराध्यक्ष एनोद्दीन खतीब, संजय उमाळे, गुलाब उमाळे, सिद्धार्थ वानखडे, इरफान ठेकेदार यांच्यासह नागरिकांनी स्वाक्षरी अभियान जन आंदोलनात सहभागी झाले होते. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.